nani palkhiwala इतिहासातलं सगळ्यात अजरामर नाव, वकिली पेशामधलं सगळ्यात टॉपवरचं नाव, ज्या नावापुढे इंदिरा गांधी सरकारला सुद्धा झुकावं लागलं. इंदिरा गांधी सरकारच्या विरोधात कितीतरी निर्णय बदलले, ज्या निर्णयांमुळं इंदिरा गांधींना अमेंडमेंट करावं लागल्या त्या पण संविधानामध्ये, आणि त्याच संविधानाच्या संरक्षणार्थ जी केस लढली, the top most case in Indian history, Keswanand Bharati versus state of Kerala, आणि त्याचे वकील होते nani palkhiwala, ज्याच्यापुढे इंदिरा गांधी सरकारला कित्येक वेळा झुकावं लागलं. कोण होते nani palkhiwala, काय त्यांचा इतिहास, काय त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे आपल्या भारतीय संविधानामध्ये, भारतीय कायद्यांमध्ये, या न्यायपालिकेमध्ये. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की लोकतंत्र महत्त्वाचं की गणतंत्र? लोकतंत्र आणि गणतंत्र ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. लोकतंत्र म्हणजे लोकांनी लोकांसाठी निवडून दिलं सरकार, जे सरकार तुमच्यावर सत्ता गाजवतं, राज्य करतं. पण गणतंत्र म्हणजे ते जे संविधानावर टिकून आहे आणि संविधानाच्या या बेसिक स्ट्रक्चरवरतीच गदा आणण्याचं काम या लोकतंत्राद्वारे निवडून दिलेल्या या सरकारनं आणलं होतं. ज्या मूलभूत हक्कांवर आपण जगतोय, ज्या मूलभूत हक्कांची मागणी आपण करत असतो, बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन या गोष्टींवर आपण लढत असतो, तेच धोक्यात आणण्याचं काम या सरकारने केलं होतं. बऱ्याच अशा केसेस झाल्या की जिथे nani palkhiwala यांनी अपोनंट म्हणून सरकारच्या विरोधात भूमिका मांडल्या आणि त्या भूमिका या देशासाठी, या संविधानासाठी महत्त्वाच्या ठरल्या. आपल्याला 24 एप्रिल 1973 ही केस, हा दिवस फक्त एका गोष्टीसाठीच माहिती आहे, तो म्हणजे सचिन तेंडुलकर यांचा जन्मदिवस, भारतरत्न सचिन तेंडुलकर. पण वकिली क्षेत्रातले, ॲडव्होकेसी क्षेत्रातले तेंडुलकर म्हणजे nani palkhiwala यांना आजपर्यंत लोक मानत आलेले आहेत. त्यांनी दिलेलं जे जजमेंट आहे, ज्यामुळं हे संविधान वाचलं, बेसिक स्ट्रक्चर ऑफ कॉन्स्टिट्यूशन हे अजूनही अजरामर झालेलं आहे, ज्या एका केसमुळं, जी म्हणजे Keswanand Bharati versus state of Kerala and union of India, या केसचं त्या दिवशी जजमेंट आले, ती तारीख होती 24 एप्रिल 1973 आणि त्या दिवसचा जन्म आहे सचिन तेंडुलकर यांचा. 25 तारखेला त्याच जज ज्यांनी ती जजमेंट दिलं होतं, सिकरी, जस्टिस सिकरी हे रिटायर होणार होते एक दिवस नंतर, त्या दिवसाचं अगोदरचं हे जजमेंट आहे. असे महत्त्वाचे सगळे जजमेंट nani palkhiwala यांच्या आयुष्याशी घडलेले आहेत, ज्यांनी संविधानाचं बेसिक स्ट्रक्चर, बऱ्याचशा गोष्टी वाचवण्याचं काम केलेलं आहे. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची केस म्हणजे बँकिंग विषय असू द्या की ज्यावेळेस नॅशनलाइज बँक करण्याचा प्रस्ताव इंदिरा गांधी सरकारने मांडला होता, पण त्याच्या विरोधात जाऊन, म्हणजे ती तर फार इंटरेस्टिंग केस आहे की ज्यावेळेस इंदिरा गांधी सरकारने बँक नॅशनलाइज करण्याचा निर्णय घेतला, पण त्या विरोधात बँकर्स लोकांनी ही कोर्ट सुप्रीम कोर्टात नेली. सुप्रीम कोर्टात नेल्यावर सरन्यायाधीशांनी त्याच्यावर SM Sikri हे तेव्हाचे चीफ जस्टिस होते, त्यांनी सगळे विरोधात निकाल दिले इंदिरा सरकारच्या, कारण त्यांनी अशा अट ठेवल्या होत्या की जी पैसे आपण घेतोय त्याचे जे पैसे मिळणार आहेत त्या प्रॉपर्टीचे बँकर्स लोकांना किंवा त्यांना ही 10 वर्षांनी मिळणार आहेत. त्या तशी गव्हर्नमेंटची बॉन्ड त्यांना देण्यात आले. त्याच्या विरोधात बँकर्सच्या वतीने त्यावेळी चीफ जस्टिस सिक्री यांनी सरकारच्या विरोधात निर्णय दिला. आणि त्यावेळेस पॉवर ऑफ सुप्रीमेसी याचं बऱ्याच वेळा बखान करण्यात येते की पार्लमेंट सुप्रीम आहे की कोर्ट सुप्रीम आहे. हा म्हणजे न कळत आलेले एक युद्ध आहे दोघांमध्ये, ते पॉवर ऑफ सुप्रीमेसीसाठी लढत आहे म्हणजे आहे, आणि त्याची सगळी ती उदाहरणं होती. 1954मध्ये त्यांनी सगळ्यात पहिली केस लढली होती Anglo Indians versus state of Maharashtra, त्यांच्या त्या हक्कांसाठी, अल्पसंख्याकांच्या हक्कांसाठी जी केस होती. त्यानंतर 1970मध्ये त्यांनी सगळ्यात मोठी केस लढली होती, ती म्हणजे RS Cooper versus Union of India, जी की बँकेच्या नॅशनलायझेशन संबंधीची केस होती. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचा एक निर्णय इंदिरा गांधी सरकारने घेतला होता की जो की राजे महाराजांच्या सत्ता ज्यावेळेस भारतामध्ये विलीन करण्यात आल्या त्यावेळेस त्यांना संविधानामध्ये एक आर्टिकल एक स्पेशलाइज करून देण्यात आलं होतं की त्यांना विशेष भत्ते आणि पगार हे गव्हर्नमेंटकडून देण्यात येत होते. पण इंदिरा गांधी सरकारने तोच विषय उचलून धरला आणि त्यांनी ठरवलं की हे आपण गरिबांमध्ये वाटायचे पैसा, आणि त्या विरोधातच राजे महाराजे सुप्रीम कोर्टात गेले. त्यावेळेसचे चीफ जस्टिस हे सिक्रीज होते, त्यांनी सुद्धा त्यावेळेस इंदिरा गांधी सरकारच्या विरोधात निर्णय दिला. आणि त्याचं मुख्य तो मुद्दा जरी चांगला होता पण त्याचं मुख्य कारण हे होतं संविधान, कारण संविधानामध्ये ते आर्टिकल दिले होतं आणि संविधानाच्या वर पार्लमेंट आणि हे सत्ता हस्तगत करणारे जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळेच त्या तिथे SM justice Sikri यांनी सरकारच्या विरोधात ते दिलं होतं आणि त्यात nani palkhiwala हेच पार्टीच्या वतीने लढत होते. ही फार महत्त्वाची केस झाली. त्यानंतर इंदिरा गांधी सरकारने ते आर्टिकलच त्यातून संविधानातून हटवून टाकलं आणि नॅशनलाइज बँकेचं सुद्धा तेच प्रकरण केलं. त्यांनी ते आर्टिकलच हटवून टाकले, त्यात अमेंडमेंट घडवून आणले आणि आपल्या मनाच्या गोष्टी केल्याच. हे कुठंतरी संविधान धोक्यात चाललंय असं वाटत होतं. त्याच वेळेस एक केस आली, Keswanand Bharati versus state of Kerala. Power of सुप्रीमेसीच्या या खेळामध्ये सरकार आणि पार्लमेंट, पार्लमेंट आणि चीफ जस्टिस, चीफ जस्टिस आणि न्यायपालिका यांच्यामध्ये फार विवाद व्हायला सुरुवात झाली होती त्यावेळेसच. आणि त्यात महत्त्वाची केस, महत्त्वाचे दोन नियम इंदिरा गांधी सरकारने आले होते, भूमी सुधारणा कायदा नियम, ज्यामुळे लँड ॲक्विजिशन करण्यात येत होती की आता ती जी केस आहे केशवानंद भारती यांची एक मठाधिपती होती ते केरलामधले, आणि त्यांचा एक मोठा मठ मंदिर व्यवस्थापन समिती होती आणि त्यांची 700-800 एकर जमीन होती. त्या जमिनीचा भार हा सरकारने काढून घेतला आणि ती हस्तगत करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस महाराष्ट्रातही बऱ्याच शुगर इंडस्ट्रीज किंवा जे लँडलॉर्ड होते त्यांच्या जमिनी सगळ्या अधिग्रहित करण्यात आल्या आणि हा कुठेतरी अन्याय झाल्यासारखं वाटलं आणि त्यामुळे ही केस उभी राहिली. आणि मोस्ट डेंजरस असं जी गोष्ट घडणार होती की बेसिक स्ट्रक्चरलाच आपल्या हात लागणार होता संविधानाच्या, ती घडण्यापासून वाचली ती याच केस वाचून. याच केसमध्ये nani palkhiwala यांनी आपली बाजू मांडली होती केशवानंद भारती यांच्या वतीने. पण गमतीची बाब ही की ती केस 6 महिन्याच्या वर चालली, 68 दिवस त्यांची हिअरिंग चालली. 13 जजेसची बेंच त्या पहिल्यांदा हायकोर्टात बसली होती. आजपर्यंत भूतो न भविष्यती आजपर्यंत ही कधीच गोष्ट घडलेली नव्हती. 13 जजेसची बेंच त्या केससाठी बसवावं लागली. 68 दिवस हिअरिंग त्या केसची चालली होती. सगळ्यात लांब दिवस चाललेली हिअरिंग ही त्यावेळेची Kesavananda Bharati versus state of केरलाची होती. म्हणजे हप्त्यातले 2 ते 3 दिवस फक्त ही एक केस सुप्रीम कोर्टात चालायची आणि बाकीच्या सगळ्या केसेस बाकीचे जजेस चालवायचे. एवढं महत्त्व त्या केसला प्राप्त झालेलं होतं. प्रत्येक दिवशी पेपरमध्ये केशवानंद भारती यांचं नाव असायचं. केशवानंद भारती यांना सुद्धा अपेक्षा नव्हत्या की आपली टक्कर ही डायरेक्ट पार्लमेंटसोबत होईल, म्हणजे जमिनीचा वाद हा पार्लमेंटपर्यंत जाईल. आणि महत्त्वाची बाब म्हणजे ही केशवानंद भारती हे nani palkhiwala यांना आयुष्यात कधीच भेटलेले नव्हते. केस जिंकायच्या पहिले सुद्धा नाही आणि केस जिंकल्यावर सुद्धा नाही, कारण त्यांना इन्स्पायर करणारे की तुम्ही केस लढली पाहिजे, ही लोकशाहीसाठी लढली पाहिजे, त्यासाठी इन्स्पायर करणारे लोकच वेगळे होते. त्यामुळे केशवानंद भारती यांचं इंटरॅक्शन कधी त्यांच्यासोबत झालंच नाही. ही अशी महत्त्वाच्या बाबी त्यामध्ये झाल्यात. आणि केशवानंद भारती केस लढताना सुप्रीम कोर्टात जे आर्ग्युमेंट चालायचे त्यावेळेस तर भयंकर किस्से प्रसिद्ध आहेत nani palkhiwala यांचे, की त्यांचे जे अपोनंट होते त्या केसमधले सेव्हेरियन्स, ॲडव्होकेट सेव्हेरियन्स, हे त्यांचे बॅचमेट होते. म्हणजे एका सिनियरकडेच त्यांनी ज्युनियरशिप चालू केलेली होती. पण विषय एवढा खोलात गेला की त्यांना एकमेकांसोबत बोलणं बंद करावं लागलं होतं. असे बरेचसे किस्से nani palkhiwala यांचे प्रसिद्ध आहेत आणि या संविधानाचे रक्षक म्हणूनही त्यांचं नाव घेण्यात येतं. 13 जजेसची बेंच ज्यावेळेस ही केस लढत होती, सगळे निकाल आले त्यांच्या बाजूने, ज्यावेळेस आर्ग्युमेंट चालत होत्या त्यावेळेस 13ही जजेसनी nani palkhiwala यांना विचारलं होतं की तुम्हाला हायकोर्टाचं जज व्हायला आवडेल का? एका शब्दात nani palkhiwala यांनी नाही म्हटलं होतं. त्यांनी एकच वाक्य म्हटलं होतं की माझी गरज त्या जजेसच्या बेंचपेक्षा बारला जास्त आहे.
असं व्यक्तिमत्व भारतात जन्माला आलं आणि त्याबद्दल आपल्याला माहिती नाही आहे, हे खरंच खेदाची बाब आहे. त्याच्यापेक्षाही एक महत्त्वाचा मुद्दा घडला होता, तो म्हणजे हा की ज्या वेळेस सगळे केसेस इंदिरा गांधी सरकारच्या विरोधात होते, इंदिरा गांधी सरकारच्या विरोधात लढले आणि बेसिक स्ट्रक्चर बदलवण्यापासून सरकारला वाचवण्यात आलं, त्याच नानी पालखीवालांना इंदिरा गांधी यांची केस लढण्याची सुद्धा दिवस आले होते. ज्यावेळेस इंदिरा गांधी निवडून आल्या, पंतप्रधान झाल्या, त्यानंतर राजनारायण वर्सेस उत्तर प्रदेश अशी केस चालू झाली होती की ज्यामध्ये राजनारायण यांनी इंदिरा गांधी यांच्या विरोधात केस लढल्या होत्या की त्यांनी निवडणूक आयोगालाच आपल्या म्हटल्याप्रमाणे सगळं नाचवलेलं आहे. पण काही काळानंतरच ही केस nani palkhiwala यांच्याजवळ गेली, त्यांनी लढायचं ठरवलं सुद्धा, ही लढता लढता केस राहिली, कारण काही दिवसांमध्येच इंदिरा गांधी यांनी आणीबाणी लावली होती आणि त्यानंतरचा जो काय सगळा इतिहास आहे तो बराच आहे. पण nani palkhiwala यांचं वकिली क्षेत्रातलं योगदान खरंच खूप महत्त्वाचं आहे आणि ते अप्रिशिएट केल्याच गेलं पाहिजे.